डीके मागासवर्गीय संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती कार्याध्यक्ष गौतम कसबे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या उपक्रमाचे हे अठरावे वर्ष आहे. यंदाच्या वर्षी सुमारे शंभर जोडप्यांचा विवाह करण्याचे नियोजन आहे.
आम्ही गेल्या सतरा वर्षापासून सहाशे ते साडेसहाशे विवाह या संस्थेच्या माध्यमातून आयोजित केले होते. यापुढे देखील मोठ्या प्रमाणामध्ये या संस्थेच्या माध्यमातून येत्या चौदा एप्रिलपर्यंत या येत्या विवाह सोहळ्याची तारीख चौदा एप्रिलपर्यंत नोंदणी डी के मागासवर्गीय बौद्धिक सामाजिक संस्थेच्या जे आम्ही मोबाईल नंबर दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत आणि संस्थेच्या ऑफिसकडे नोंदवण्याची विनंती मी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना करत आहे. तसेच या दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये या संस्थेच्या माध्यमातून विवाह सोहळा करण्याचं कारण कारण महागाई खूप वाढलेली आहे आणि लोक अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये जात असताना त्यांच्या जो खर्च आहे तो अफाट झालेला असून त्या खर्चाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या मुलाचं भाग्य शिक्षण व्हावं, त्यांच्या मुलाचं त्यांच्या संसारासाठी हे पैसे उपयोगी यावेत आणि कर्जबाजारी न होता या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून डी के मागासवर्गीय बौद्धिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून खूप मोठा कार्यक्रम आम्ही काडादी शाळेमध्ये आयोजित करत असतो. यावर्षी देखील काडादी शाळेमध्येच हा कार्यक्रम आहे. तरी तो कार्यक्रम बुद्ध जयंती निमित्त आम्ही आयोजित करतो आणि बुद्ध जयंतीला हा कार्यक्रम होईल. तरी मी सर्व महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना परत एकदा विनंती करतो की त्यांनी विवाह नोंदणीमध्ये भाग घेऊन आपला आम्हाला सहवास लाभावा.
या विवाह सोहळ्यात वधूस पांढरी साडी, शालू आणि मणी मंगळसूत्र, जोडवे आणि वरास पांढरे कपडे आणि सूट, त्याचबरोबर संसार उपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. इच्छुक वधूवरांनी आपली नावे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदवावीत. अधिक माहिती व नाव नोंदणीसाठी धीरज माने मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेचाळीस शून्य नऊ बेचाळीस, उत्तम कसबे मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस त्रेचाळीस पंच्याहत्तर, शशिकांत शिरसट मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी शून्य आठ एक्केचाळीस यांच्यासोबत संपर्क साधावा, असे आवाहन कार्याध्यक्ष गौतम कसबे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत शशिकांत शिरसट, बापू सदाफुले, किरण डोळसे, विकास निकाळजे आदी उपस्थित होते.